ही मस्त अशी चमचमीत भाजी पाहून वाटते का ही कारल्याची भाजी असेल म्हणून. अहो, आजपासून ना सगळेजणच म्हणतील की मला कारल्याची भाजी खूप आवडते. अशा पद्धतीने मी कारलं बनवलेलं आहे. एकदम बनवायची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही भाजी मी कशा पद्धतीने बनवली ते. कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे पाव किलो कारली घेतलेली आहेत. दोन प्रकारची कारली असतात, एकदम डार्क हिरवी आणि अशी पांढरट कलरची. कोणत्याही प्रकारचं कारलं तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात अगोदर कारले चिरून घ्यायचेत. कारलं चिरताना ना त्याचा देठाकडचा आणि शेंड्याकडचा थोडासा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि जराशा अशा लांब लांबच फोडीमध्ये कट करून घेते, जेणेकरून यामध्ये मसाला व्यवस्थित छान असा भरला जाईल. आणि साईडने एक कट मारून त्यामधल्या ज्या काही निबर बिया असतात त्या काढून घेते. कारली घेताना शक्यतो कोवळीच घ्या, एखादं कारलं जर असं निबर निघालं तर त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. सगळी कारली मी चिरून घेतलेली आहेत अशा पद्धतीने. आणि कारलं चिरल्यानंतर काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये खडं मीठ किंवा असं बारीक मीठ घातलं तरी चालतं आणि त्यामध्ये कारल्याच्या फोडी घालायच्या, म्हणजे याचा जो काही कडवटपणा असतो तो बराचसा निघून जातो. त्यामुळे थोड्या वेळासाठी कारल्याच्या फोडी अशाच मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. तोपर्यंत यासाठी लागणारा मसाला बनवायचा आहे. तर मसाला बनवण्यासाठी इथे पहा, भाजलेलं सुक्कं खोबरं मी असं बारीक कट करून घेतले. त्यानंतर कोथिंबीर घेतले आणि कोथिंबीर घेताना त्याच्या कोवळ्या काड्यासकटच घेतलेले आहे. 10-12 पाकळ्या लसूण घालायचा आणि त्यानंतर 1 इंच आलं घालायचं आहे, आल्याचा तुकडा 1 इंच, अर्धा चमचा जिरे घालते आणि पाणी न घालता हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तयार केलेलं वाटण एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त सुटसुटीत असं झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. मस्त असं मसालेदार कारलं बनवते, त्यासाठी थोडेसे सुके मसाले वापरते. अर्धा चमचा इथे मी जिरेपूड वापरलेले आहे. जिरेपूड घातल्यानंतर 1 चमचाभर धने पावडर घालायची, अगदी थोडीशी हळद घालते पाव चमचा आणि त्यानंतर घालायचं आहे तिखट. आता तिखट तुमच्याकडे घरगुती काळा मसाला असेल तर तो घातला तरी चालेल किंवा कांदा लसूण मसाला घाला, पण तिखट घालताना तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गरम मसाला घालायचा असेल तर तोही थोडासा अर्धा चमचा घातला तरी चालेल. तर मसाला तर तयार करून झालेला आहे आणि हे पहा, आता मिठाच्या पाण्यामध्ये ह्या ज्या कारल्याच्या फोडी ठेवल्या होत्या त्या चांगल्या चोळून चोळून धुवून घ्यायचेत. अजून एकदा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेते.
त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घातलं आणि एखादं स्टँड नाही तर वाटी प्लेट काही पण ठेवा, तर मी इथे स्टँड ठेवते. त्यावरती ठेवायची आहे चाळणी आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या कारल्याच्या फोडी यावरती ठेवायच्या. एक 5 मिनिटांकरता झाकण ठेवून मस्त अशी ह्याला वाफ येऊन द्यायची, म्हणजे कारल्याच्या फोडी 4 ते 5 मिनटं चांगल्या उकडून घेते आणि फोडी थंड होत आहेत तोपर्यंत वाटण बनवायचं आहे. 3 टोमॅटो घेतलेत, लसूण आलं हे सगळं एकत्र बारीक करून घ्यायचे आणि तोपर्यंत कारल्याच्या फोडी पण बऱ्यापैकी थंड झालेल्या आहेत. आता यामध्ये मसाला असा चांगला दाबून दाबून भरायचा. आणि आता इथून पुढची तर रेसिपी खूप वेगळ्या प्रकारची आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण लक्षपूर्वक पहा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ म्हणजे ही रेसिपी थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. माझा चॅनेल पुढे नेण्यासाठी खरंच मी खूप मनापासून प्रयत्न करते आणि या प्रयत्नाबरोबर मला तुमच्यासुद्धा सपोर्टची गरज आहे, तर प्लीज सपोर्ट करा. सगळ्या फोडीमध्ये मसाला भरून झालेला आहे. एका भांड्यामध्ये एक वाटीभर मी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा ओवा असा हातावरती चुरून यामध्ये घालायचा. खूप छान अशी भारी चव लागते. व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं पाणी घालून आपण भजे बनवताना जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीने हे भिजवायचं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर पहा अगदी थोडंसं तेल इथे मी गरम करायला ठेवलं आहे, जास्ती तेलाचा वापर नाही केला. तेल चांगलं गरम झालं की काय करायचं आहे की मसाला भरून ठेवलेली जी कारल्याची फोड आहे ती घ्यायची आणि या पिठामध्ये चांगली व्यवस्थित अशी घोळून घ्यायची. सगळ्या बाजूने हे बेसन पीठ ह्याला छान असं लागलं पाहिजे आणि जास्ती पण बेसन पीठ नाही लावायचं, एक्स्ट्राचं जे आहे ते असं बघा मी काढते पीठ. कारल्याच्या सगळ्या फोडी या पिठामध्ये घालते. आणि इथं एक गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे का, यामधला जो मसाला आहे तो अजिबात खाली सांडत नाही आहे, म्हणजे या पिठामध्ये मिक्स होत नाही आहे. अशा पद्धतीने छान असा दाबून मसाला भरला आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये कारल्याच्या फोडी घालून व्यवस्थित सगळ्या बाजूने खरपूस कलर येईपर्यंत तळण्यासाठी एखाद्या चिमट्याने वगैरे अशा फिरवत तळून घ्यायच्या, कारण तेल खूप कमी वापरले आणि कमी तेलामध्ये सगळ्या चांगल्या बाजूने तळाव्यात, यासाठी चिमट्याने पलटी करत अशा तळून घ्यायचेत.
असं नुसतं जरी कारलं खाल्लं ना तरी खूप भारी टेस्टी लागतं आणि खाताना असं वाटतच नाही की आपण ही म्हणजे कारल्याची भाजी खातोय किंवा कारलं खातोय म्हणून. तर व्यवस्थित बघा सगळ्या बाजूने छान अशा फोडी मी एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. यातलं जास्तीचं तेल मी काढून घेतले आणि अगदी थोडंसं एक चमचाभर तेल यामध्ये ठेवलेलं आहे. तेलामध्ये सगळ्यात अगोदर एक प्लेटभर बारीक असा चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि छान असा बघा परतून झाल्यानंतर यामध्ये हे जे टोमॅटोचं वाटण बनवलं होतं ते वाटण घालायचं. टोमॅटो बारीक करताना कच्चं बारीक केलं होतं, त्यामुळे याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर कारल्याच्या भाजीमध्ये टोमॅटो आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, आमच्या घरी सगळ्यांना आवडतं त्यामुळे मी इथे घातलेलं आहे. ग्रेव्ही चांगली घट्टसर होईपर्यंत मी परतून घेतले. आता यामध्ये एक चमचाभर मी घरगुती काळा मसाला घालते. आपले नेहमीचेच रोजच्या वापरातील मसाले वापरूनच ही भाजी मी बनवते. थोडा वेळ परतून घेतलं आणि मगाशी थोडासा मसाला शिल्लक राहिला होता कारल्याच्या फोडीमध्ये भरून, तो मसाला यामध्ये घातलेला आहे. ग्रेव्हीला किती छान असं तेल सुटले सगळ्या बाजूने. आता काय करायचं आहे, ह्या ज्या कारल्याच्या फोडी आपण तळून घेतल्या होत्या मसाला भरलेल्या, या फोडी यामध्ये ठेवायच्या. आणि फ्रेंड्स, तुम्हाला तर माहितीच आहे, कोणतीही एखादी रेसिपी जर मी नवीन बनवली म्हणजे नवीन रेसिपीचा जर शोध लावला तर ती स्वतः अगोदर मी बनवून बघते, व्यवस्थित जमली आणि खायला टेस्टी छान लागली तरच ती आपल्या चॅनलवरती मी अपलोड करत असते. आणि असंच ही कारल्याची भाजीसुद्धा अगोदर मी अशा पद्धतीने बनवून बघितली, आमच्या घरी सर्वांना आवडली आणि शेजाऱ्यांना दिल्यानंतर त्यांनासुद्धा खूप आवडली होती. त्यामुळे मग म्हटलं आता ही रेसिपी चॅनलवरती अपलोड करूया. अगदी थोडंसं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे आणि बेसन पीठ भिजवलेल्या भांड्यामध्येच पाणी घालून यामध्ये घालायचं, जास्ती पाणी नाही घालायचं. आणि जास्त पण ही भाजी आता शिजवून घ्यायची नाही, कारण कारली आपण उकडून घेतलेलीच होती, शिवाय तळूनसुद्धा घेतलेली आहेत, त्यामुळे फक्त एक उकळी काढायची आहे. अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. टोमॅटो घातल्यामुळे थोडीशी आंबूस चव लागते, त्यामुळे अगदी थोडासा गूळ किंवा एक चमचा साखर घालायची. आणि बघा मस्त अशी गरमागरम रस्सादार कारल्याची भाजी तयार आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे, जास्त पण भाजी शिजून द्यायची नाही. मस्त अशी चमचमीत रस्सादार मसाला भरलं कारलं आपलं तयार आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.